पक्षाचा निर्णय म्हणून महापालिका निवडणूक रिंगणातून माघार घेत असल्याचं कृष्णराज mahadik यांनी आज जाहीर केलं. मात्र यापुढील काळातही आपले सामाजिक उपक्रम कायम असतील, तसंच महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी सहभाग असेल असं कृष्णराज यांनी स्पष्ट केलंय. शनिवारी कृष्णराज mahadik यांनी महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरला होता. त्यानंतर पक्ष पातळीवर झालेल्या चर्चेतून अन्य सर्वसामान्य उमेदवारांना निवडणुकीत संधी मिळावी यासाठी कृष्णराज mahadik यांनी निवडणूक रिंगणातून माघार घेतली. शनिवारी कृष्णराज dhananjay mahadik यांनी महापालिका निवडणुकीसाठी अर्ज भरला होता. त्यानंतर आज अचानक कृष्णराज mahadik यांनी महापालिका निवडणूक लढवणार नसल्याचं स्पष्ट केलं. भारतीय जनता पक्ष एक शिस्तबद्ध पक्ष असून पक्षाच्या आदेशाला सर्वोच्च प्राधान्य आहे. पक्ष पातळीवर झालेल्या निर्णयानुसार आपण महापालिका निवडणूक लढवणार नसल्याचं कृष्णराज mahadik यांनी प्रसिद्धी पत्रकात म्हटलंय. महापालिका निवडणुकीसाठी अनेक इच्छुक कार्यकर्ते आहेत, त्यांना संधी मिळावी असं सांगून पक्ष नेतृत्वानं माझ्या नावाचा विचार केला, ही गोष्ट सुद्धा खूप समाधान देणारी आहे अशी प्रतिक्रिया कृष्णराज mahadik यांनी व्यक्त केली आहे. तसंच यापुढेही आपले सामाजिक उपक्रम कायम राहतील, महायुती प्रचारात सहभागी असेन असं mahadik यांनी स्पष्ट केलंय.